नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भगवान श्रीकृष्ण सांगतात की असे सूर्याला असे जल अर्पण कधीही करू नका. सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे हे आज आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, एकदा भगवान नारदजी श्रीकृष्णाकडे आले आणि त्यांना विचारू लागतात, हे परमेश्वरा, सूर्याला पाणी देण्याचं औचित्य काय आहे? सूर्याकडे पाणी का दिलं जातं? सूर्याला पाणी देण्याचे काय फायदे आहेत आणि सूर्याला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदजींना म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारला आहे. सूर्यदेवाची उपासना अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण करावं. हे देवर्षी, याबाबत मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगतो, ज्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देखील मिळतील. ही कथा जो कोणी ऐकेल त्याला शंभर वर्षापर्यंत सूर्याला जल अर्पण करण्याचं पुण्य मिळतं. भगवान श्रीकृष्णाने सूर्यदेवाच्या महिमाचं वर्णन करण्यासाठी या कथेत सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत आणि अत्यंत शक्तिशाली सूर्यदेवाचा मंत्र सांगितला आहे. म्हणूनच तुम्ही सर्वांनी ही कथा लक्षपूर्वक ऐकावी. ही कथा ऐकल्याने सूर्याला पाणी दिल्याचं फळ मिळतं. चला तर मग या पवित्र कथेला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, प्राचीन काळी मध्यभागी एक अतिशय प्राचीन सुंदर नगरी होती. त्या शहरामध्ये एक ब्राह्मण मनोहर त्याची पत्नी मायावतीसोबत राहत होता. मनोहर शास्त्रज्ञानी होते, पण त्यांनी कधीही आपल्या ज्ञानाचा सदुपयोग केला नाही. त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग केवळ पैसा कमावण्यासाठी केला. मनोहर यांनी आयुष्यात कधीही परोपकार केला नाही आणि सूर्यदेवाला कधीही पाणी अर्पण केले नाही. ते अत्यंत स्वार्थी आणि अहंकारी होते. मग एके दिवशी जंगलातून जात असताना विषारी साप चावल्याने मनोहराचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर यमाच्या दूतांनी मनोहराला यमलोकात नेलं. तेथे यमराजाने मनोहराच्या पापांचं आणि पुण्यांचं मूल्यमापन केलं आणि मनोहरला नरकात टाकलं. मनोहर अनेक वर्ष नरकात शिक्षा भोगू लागला आणि मग त्याचं प्रायश्चित्त म्हणून पुन्हा मनुष्य म्हणून त्याने जन्म घेतला. त्याचा दुसरा जन्म एका गरीब शूद्राच्या घरी झाला. त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न एका मुलीशी लावले आणि मग तो त्या मुलीसोबत जंगलातल्या एका झोपडीमध्ये राहू लागला. लग्नानंतर शूद्राला अनेक वर्ष मूल झाले नाही, त्यामुळे त्याला आणखीनच त्रास झाला. पण त्याचा त्रास तिथेच संपला नाही. काही वर्षांनी दैवी संयोगाने त्याच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला आणि त्याला गंभीर कुष्ठरोग झाला आणि त्याच्या शरीरावर असंख्य जखमा झाल्या. तो यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता. त्याची पत्नी ही एक निष्ठावान स्त्री होती.
ती पतीला देव मानून त्याची रोज पूजा करायची. ती त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची आणि त्याला आंघोळ घालायची. तो शूद्र अनेक वेळा आपल्या मनात विचार करत असे की आपल्या जन्माच्या कोणत्या पापामुळे माझ्या नशिबी हा कुष्ठरोग झाला. हा विचार करून तो अत्यंत निराश व दुःखी झाला. मग एके दिवशी कुष्ठरोगी शूद्राची पत्नी एका साधूला भेटायला आली होती. तिनं त्या संताची खूप सेवा केली. यावर प्रसन्न होऊन संताने कुष्ठरोगाच्या पत्नीला वर मागण्यास सांगितले. त्याला कुष्ठरोग्याच्या पत्नीने उत्तर दिले, हे महात्मा, माझ्यासाठी माझा नवरा हे सर्वस्व आहे आणि तोच माझा गुरु आहे. म्हणून तुम्हाला विनंती करते की माझ्या पतीचा आजार बरा करून त्याला पूर्वीप्रमाणे बनवा. यावर ऋषी महात्मा म्हणाले, हे देवी, तुमच्या पतीला हा रोग त्याच्या मागील जन्माच्या कर्मामुळे झाला आहे. मी त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. देव माणसाला त्याच्या पापांची शिक्षा नक्कीच देतो, ते कोणीही चुकवू शकत नाही. पण हा आजार टाळण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय मात्र सांगू शकतो. यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवाला आश्रय घ्या आणि रोज सूर्यदेवाची पूजा करा. सूर्यदेवाच्या कृपेने तुझा पती शापातून मुक्त होऊन त्याला कामदेवाचे रूप प्राप्त होईल. तेव्हा त्या साधू महात्म्याने त्या स्त्रीला सूर्योदयाची उपासना करण्याची पद्धत सांगितली. ती पद्धत जाणून कुष्ठरोगी त्या पत्नीने आपल्या पतीसह सूर्यदेवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली आणि काही दिवसातच तिचा नवरा पूर्णपणे बरा झाला. तो कुष्ठरोगापासून पूर्णपणे मुक्त झाला आणि सूर्यदेवाच्या कृपेने त्याला सुंदर रूप, मजबूत शरीर आणि संपत्ती मिळाली आणि तो कोडी शूद्र खूप श्रीमंत झाला. हे नारद, आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो, ज्यामुळे मनुष्याचे रोग दूर होतात, त्याला उत्तम आरोग्य आणि सुखसमृद्धी मिळते. श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद, दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करणे हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो. सूर्याची शक्ती इतकी अलौकिक आहे की त्याशिवाय संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते. सूर्यदेव हा प्रकाश, सकारात्मकता, इंद्रियावर नियंत्रण, ऊर्जा इत्यादींचा देव आहे. फक्त सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानं सर्व संकट दूर होतात आणि जगातील प्रत्येक समस्येचं समाधान फक्त सूर्यदेवाकडे आहे. सूर्यदेवाची उपासना केल्यानं आत्मा शुद्ध होतो आणि मनोबल वाढतं. रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणांमुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होतं आणि रोज सकाळी स्नान करून सूर्यदेवाला मंत्रोच्चार करत जल अर्पण केल्यास अनेक फायदेसुद्धा होतात. कुंडलीतील इतर ग्रहांप्रमाणे सूर्य शुभ किंवा अशुभ स्थितीत असल्यामुळे जीवनावर शुभ किंवा अशुभ प्रभाव पडतो आणि कुंडलीत सूर्य शुभ स्थितीत असेल तर आपल्याला समाजात पूर्ण मान, प्रतिष्ठा आणि कीर्ती मिळते.
कुंडलीत सूर्य अशुभ स्थितीत असल्यास त्याचे विपरीत परिणाम प्राप्त होतात. त्यामुळे जर तुम्हाला कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषात अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या पाण्यात टाकून सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानं शुभ फळ आपल्याला मिळत असतं. पण मित्रांनो, अनेक जण सूर्याला जल अर्पण करतात, परंतु सूर्याला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवाचा अपमान करू नये, अन्यथा माणसाला अनेक संकटांना सामोरं जावं लागू शकतं. शास्त्रानुसार सूर्यदेव नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूंनी अपमान सहन करावा लागतो. अशा व्यक्तीची दृष्टी जाते आणि त्याला निकृष्ट अन्न मिळतं. परिणामी त्या व्यक्तीचं ज्ञान नष्ट होतं आणि स्मरणशक्ती कमकुवत होते आणि वडील आणि मुलामध्ये विनाकारण वाद होऊ लागतात. जेव्हा सूर्यदेव कोपतात तेव्हा व्यक्तीवर चुकीचे आरोप केले जातात आणि नकळत अनेक गुन्हे करतात. म्हणूनच माणसाने दुष्कर्म करून सूर्यदेवाला नाराज करू नये. सर्वप्रथम सूर्याला अर्घ अर्पण करण्याचा अर्थ काय आहे हे आपण पाहूयात. सूर्याला अर्घ अर्पण करणं म्हणजे सूर्यदेवाला भक्तिभावानं जल अर्पण करणं. पण लक्षात ठेवा की जर तुम्ही हाताची ओंजळ बनवून सूर्यदेवाला अर्घ्य देत असाल तर हाताची तर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडून ठेवू नका, म्हणजेच एकमेकांना स्पर्श करू देऊ नका. दोन्ही हाताचे अंगठे लांब ठेवा. तर्जनी आणि अंगठा एकत्र ठेवला तर तिराक्षसी मुद्रा बनते आणि या आसनात सूर्याला अर्घ अर्पण करणं अशुभ मानलं जातं. भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ अर्पण करत असेल तर पा पात्र नेहमी सूर्योदयाच्या वेळी अर्पण करावं. उगवत्या सूर्याची उपासना करणं नेहमी शुभ असतं. काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्घ देणं जमलं नाही तर दोन तासांनी सुद्धा तुम्ही जल अर्पण करू शकता. तांबे ही सूर्यदेवाची आवडती वस्तू मानली जाते, त्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याचे भांडे वापरावे. इतर धातूंच्या पात्रात सूर्याला अर्घ अर्पण करून काहीही फायदा होत नाही. जगाला प्रकाशित करणं, त्याचं संचालन करणं, शरीराला त्याच्या तेजानं प्रकाश देणं आणि पोटातील अन्न जठराच्या आगीच्या रूपात पचवणं हे सर्व काम भगवंताने सूर्यावर सोपवलं आहे. या कारणास्तव तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्यानं माणूस पोटाशी संबंधित आजारापासूनही मुक्त होतो. ते तांब्याचं पात्र गंगाजलानं किंवा पवित्र नद्यांचं पाणी भरावं आणि शक्य नसेल तर शुद्ध पाणी वापरावं. अर्घ्य कधीही नुसत्या पाण्याने अर्पण करू नये. मुख्यतः कोणतेही लाल फूल, लाल चंदन आणि अक्षदा पाण्यासोबत त्या पात्रामध्ये टाकाव्यात. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो, म्हणजे सकाळी जेव्हा सूर्य लाल दिसतो तेव्हा त्यावेळी अर्घ्य दिल्याने उत्तम त्याचं फळ आपल्याला मिळतं. जर एखाद्या व्यक्तीने सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केला असेल तर हा संकल्प कधीही मोडू नये. आपण जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढे दिवस आपण सूर्याला अर्घ्य द्यावं.
संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प तुम्ही करू नका, त्यामुळे सूर्यदेव संतापतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे वत्सा, सूर्यदेवाचा महिमा अपरंपार आहे आणि आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजेत. परंतु मुख्यतः रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. त्यामुळे कुंडलीतील सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवाचं व्रत करावं आणि सूर्याशी संबंधित वस्तूंचं दान करावं. सूर्यदेवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, गहू, गूळ, चंदन आणि पिवळ्या रंगाचे कपडे इत्यादी. रविवारी या वस्तूचं दान केल्यानं व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतं. जर व्यक्ती आजारी असेल किंवा घरात कोणतीही बाधा असेल किंवा एखादी समस्या कोणती तरी असेल, त्यामुळं तो सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकत नाही. यासाठी शास्त्रात मानसपूजेची तरतूद केलेली आहे. म्हणजेच सूर्यदेवाला आपल्या मनातच अर्घ्य देऊ शकता आणि जर काही कारणास्तव सूर्यदेव दिसत नसेल तर त्यांचं स्मरण करून तुम्ही पूर्वेकडे तोंड करून त्यांना अर्घ्य देऊ शकता. पण सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प कधीही सोडू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची पद्धत आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याचा मंत्रसुद्धा सांगितला आहे. ओम घृणी सूर्य आदित्य ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवंचित फलम देही देही स्वाहा. ओम ह्रीं घृणी सूर्य आदित्य क्लीं ओम ओम सूर्याय नमः. ओम घृणी सूर्याय नमः. ओम एहि सूर्य सहस्रांशो तेजोराशे जगत्पते अनुकंपये भक्ता ग्रहणाघर्य दिवाकराः. ओम मरीचये नमः. असा हा मंत्र सूर्यदेवाला जल अर्पण करताना म्हणायचा आहे. तुमच्या प्रत्येक समस्यांचं निराकरण होईल आणि संपूर्ण दिवस हा पूर्ण सकारात्मक ऊर्जेने भरलेला असेल. तर ही माहिती किंवा हा व्हिडिओ आजचा जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.